Hi guys, welcome to my YouTube channel. My name is Tejshri. मी आता जेवली आणि जेवून मी Zee फायवरती Mrs मूवी बघत होते. Mrs सान्या मल्होत्राची आलेली आहे ती. ती मूवी मला बघ सॉरी ती मूवी मी बघत होती, म्हणजे मी त्याचा ट्रेलर बघितलेला यूट्यूबवरती. तर असंच बघितलेलं ट्रेलर तर मला खूप आवडलं आणि मी खूप एक्सायटेड होते त्या मूवीला बघायला. तर ॲक्च्युली ती मूवी खूपच छान आहे, तुम्ही बघा ती मूवी. सान्या मल्होत्राने काय काम केलं आहे, म्हणजे ॲक्च्युली हाऊस वाईफ्स जे हे त्याच त्या स्थितीतून जातात ते दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये. कसं म्हणजे अरेंज मॅरेज, भलेही अरेंज मॅरेज असू दे, लव्ह मॅरेज असू दे, हजबंडनी सपोर्ट केलं पाहिजे. तर तिथे तर दाखवलं हजबंडच नालायक आणि त्याचा ससूर तर त्याच्यावर, आणि बिचारी ती सासू, तिने ॲक्च्युली त्या लोकांनी ना हे म्हणजे तो डॉक्टर असतो नवरा तिचा, पण त्यालाच मॅनर्स शिकवायची गरज आहे वाटतं. तुम्ही तो पिक्चर बघा, एकदम सॉलिड मूवी आहे तो. फक्त मला ना एंडिंग त्याची ठीकठाक वाटली. म्हणजे लास्टमध्ये काय दाखवलं आहे, <coughs> सॉरी लास्टमध्ये काय दाखवलं आहे की सान्या मल्होत्रा त्याला सोडून जाते, म्हणजे त्याच्या तोंडावरती पाणी फेकते बेसिनचं. ते तुम्ही बघा तो पिक्चर, आता ते मधलं मधलं मी सांगते. बेसिनचं पाणी फेकते आणि ती निघून जाते घर घर सोडून. आणि मग ती ती तिचं एक स्वप्न असतं की डान्स करायचं, म्हणजे डान्स फॉलो करते. पण नंतर तो मुलगा दाखवला की दुसरं लग्न करतो. म्हणजे कसे क कसं दाखवलं आहे, पण त्या मुलगीला परत आणत आणत नाही समजून की बाबा बघ मी तुला सपोर्ट करीन वगैरे, काहीच नाही त्याला. त्यासाठी काय, एक गेली दुसरी आली, दुसरी गेली तिसरी आली. आणि असे रिश्ते मला नाही वाटत टिकत. आणि अशी माणसं पण खूप खूपच खूपच निर्लज्ज असतात खरंच. अजूनही तसं सोसायटी आहे, म्हणजे माणसांना वर बघतात आणि बायकांना खाली. अजूनही तशी सोसायटी आहे, काही चेंज नाही झालं अजूनपर्यंत मला तरी वाटतं. आपल्याच विषय घ्या ना, असं असं आहे की बॉईज लोक घरची कामं नाही करायची, माणसं घरची कामं नाही करत, भांडी जेवण ते सगळे बायकांची कामं असतात. आणि बायकांना म्हणजे जॉब पण करायचं आहे आणि घर पण सांभाळायचं आहे. माणसं येतात जॉबवरून, झोपतात, खातात, पितात, त्यांना सगळं आयतं भेटतं. आणि बायकांना दोन्ही करावं लागतं, घर पण, पैसे पण कमवायला लागतात बाहेर आणि घर पण सांभाळायला लागतं. पण असं नाही की थोडा माणसाने सपोर्ट द्यावा.
असं नाही होत काय. हे रिअल लाईफमध्ये आहे ती स्टोरी बघा तुम्ही, खूप छान आहे तो पिक्चर Mrs. आणि मला खूप एकदम इमोशनल झाली तो पिक्चर बघून खरंच. ॲक्टिंग तर काय केली सान्या मल्होत्राने, मस्तच ॲक्टिंग केली. बाकीचे पण ॲक्टर्स असे आहेत ज्यांनी ॲक्टिंग केली, पण तो हिरोचं नाव नाही माहिती मला, सॉरी. तर बाकीच्या ॲक् बाकीच्या लोकांनी पण ॲक्टिंग मस्त केलेली. म्हणजे लिटरली असं वाटतं की त्यांना आपण हेट करावं. म्हणजे जेव्हा आपण समोरच्याला हेट करायला लागतो त्या मूवीने, म्हणजे त्यांनी मस्त ॲक्टिंग केलेली आहे. तो मी तो मूवी बघा Mrs, खूपच छान मूवी आहे. आणि आपल्या रिअल लाईफमध्ये जे होतं तसंच दाखवलेलं आहे, ज तसंच घडतं आणि तसंच चालतही आहे. मला नाही वाटत कुठे अजून सोसायटी सुधारली आहे, मला नाही वाटत कुठेच. अजूनही काही काही जागी कास्ट डिस्क्रिमिनेशन आहे, अजूनही काही काही जागी माणसांना वर बघितलं जातं, बायकांना काय नोकरानीसारखं कामं करायला लावतात. तर अजूनही आहे. तर बघा तुम्ही Mrs मूवी, खूप छान मूवी आहे. So bye bye, take care, like and subscribe आणि Mrs मूवी बघा. माझी तर मूवी नाही आहे <clears throat> पण ती मूवी मला खूप आवडली. Zee five मी सबस्क्राईब केला, मी नेटफ्लिक्स बंद करून टाकलं आणि Zee five सबस्क्राईब केला. मला बघायचंच होतं, ती मूवी मला बघायचीच होती आणि मी बघितली. आता मी थोडं, पण मला एंडिंग थोडीशी हे वाटली, मी तुम्हाला सांगते ना, एंडिंग काहीतरी असं दाखवायला पाहिजे होतं, ती फेमस होते आणि त्याला थोडा पश्चाताप होतो, असं काहीतरी दाखवायला पाहिजे होतं. पण फक्त तिचा डान्स दाखवला आणि that's it, खतम करून टाकली एंडिंग. आणि मी तुम्हाला एंडिंग सांगून टाकले, तर तुम्ही बघा. एंडिंग सांगितले, पण तुम्ही जो मधलं जे जी जे त्या जे ती त्या परिस्थितीतून जाते पूर्ण लग्नाच्या नंतर, ते तुम्ही बघा. Good acting, nice acting. Like, share and subscribe. हिनाचा phone आला माझ्या मैत्रिणीचा. So support guys, support. Bye bye.